घरात जाऊन पोलिसांनी घेतलं Allu Arjun ला ताब्यात, ना पायात चप्पल ना फुल पॅन्ट, व्हिडिओ आला समोर. साऊथ सुपरस्टार Allu Arjun ला हैदराबाद पोलिसांनी अटक केली आहे. पुष्पा टूमुळे Allu Arjunच्या अडचणीत वाढ आली आहे. हैदराबाद येथील चित्रपटगृहाबाहेर झालेल्या चेंगराचेंगरी प्रकरणी पोलिसांनी ही कारवाई केली आहे. पुष्पा टूच्या प्रीमियरसाठी Allu Arjunने हैदराबादच्या संध्या थिएटरमध्ये हजेरी लावली. यावेळी त्याला पाहण्यासाठी मोठी गर्दी जमली होती. अल्लूला पाहण्याच्या प्रयत्नात चाहत्यांमध्ये मोठा गोंधळ उडाला आणि धक्काधुक्की झाली. याचं रूपांतर नंतर चेंगराचेंगरीत झालं. या चेंगराचेंगरीत एका महिलेचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी पोलिसांनी Allu Arjun ला अटक करत कारवाई केली आहे. पोलीस कारवाई करण्यासाठी अल्लूच्या घरी पोहोचले तेव्हा तो हाफ पॅन्टवर आणि त्याच्या पायात चप्पलही नव्हती. अशाच अवस्थेत पोलिसांनी त्याच्यावर कारवाई केली. याचा व्हिडिओ आता समोर आला असून सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. हैदराबादमधील संध्या थिएटरमध्ये पुष्पा टूच्या प्रीमियरला हजेरी लावत Allu Arjunने चाहत्यांना मोठा धक्का दिला. पुष्पा चित्रपटामुळे Allu Arjunच्या चाहत्यांची मोठी वाढ झाली आहे. Allu Arjun Pushpa टूच्या प्रीमियरला पोहोचताच त्याच्या पाहण्यासाठी चाहत्यांची एकच झुंबड उडाली. अल्लूला पाहण्यासाठी जमावामध्ये धक्काबुक्की केली. यावेळी असा मोठा हादसा झाला आणि Allu Arjun ला गिरफ्तार केलं गेलं. तर मित्रांनो, तुमचं काय म्हणणं आहे ह्या बाबतीत आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओ अपडेट्ससाठी आमचं चॅनल व्हायरल मराठीला सबस्क्राईब नक्की करा.